तर बघा काय बातमी आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2025 बाबत गैरप्रकारची चौकशी करून दोषीवर कारवाईबाबत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने शिक्षक भरतीसाठी दिनांक 27, 28, 29, 30 मे 2025 तसेच 2, 3, 4 व 5 जून 2025 रोजी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा आयोजित करण्यात आली होती. सदर परीक्षामध्ये पेपर वेगवेगळ्या तारखांना वेगवेगळ्या सर्व संचमध्ये शिफ्ट करण्यात आला, परंतु प्राप्त माहितीनुसार काही उमेदवारांनी एकापेक्षा अधिक वेळा, उदाहरणार्थ 2, 3 तर काहींनी 5 वेळा परीक्षा दिल्याचे निदर्शनास आलं आहे. या संदर्भात विविध दैनिक व इलेक्ट्रॉनिक माध्यमातून वृत्त प्रसिद्ध झालं आहे. हा प्रकार अत्यंत गंभीर असून अशा प्रकारामुळे प्रामाणिक व पात्र उमेदवार अन्याय होणार आहे व यामुळे शिक्षक भरती प्रक्रियेत पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असल्याने अशा प्रकारच्या वर शिस्तभंगाची सखोल चौकशी करून दोषी व उमेदवारावर तात्काळ व कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. तरी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट 2025मध्ये झालेल्या गैरप्रकारची गंभीर दखल घेऊन सदर प्रकरणी व दोषी असतील त्यावर तातडीने कारवाई करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.